शंकरनगर येथे खराब रस्त्यामुळे एसटी बसचा रस्ता खचल्याने अपघात, वाहकासह दोन प्रवासी जखमी, कोणतीही जीवितहानी नाही. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर गावाकडून सोलापूरकडे मार्गस्थ होत असताना शुक्रवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास शंकरनगर गावच्या परिसरात एसटी बस, त्याचा क्रमांक MH 07 C 9591 ही बस खराब रस्त्यामुळे रस्ता खचून तोल गेल्याने अपघात झाला. यामध्ये एसटी बसमधील महिला वाहकासह दोन प्रवासी किरकोळ जखमी झाले. मात्र यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सुवर्णा ढाले असे अपघातात जखमी झालेल्या महिला वाहकाचे नाव आहे. मागील 3 ते 4 महिन्यांपासून येथील नवीन रस्त्याचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. या खराब रस्त्यामुळे यापूर्वी देखील अनेक किरकोळ अपघात झाले आहेत. झालेल्या या अपघाताबद्दल प्रवाशांनी व स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. आज किरकोळ अपघात झाला, उद्या मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेऊन लवकरात लवकर उत्कृष्ट दर्जाचा रस्ता तयार करावा, अशी मागणी शंकरनगरचे रहिवासी रवी जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.